अमरावतीत आयटीआय कॉलेजच्या जवळ असलेल्या दोन गटांमध्ये झालेल्या भांडणात एका विद्यार्थ्याला कोयत्याने मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात अभिजित रायबोले नामक विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या अमरावतीच्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अमरावती शहरातील आयटीआय कॉलेजजवळ गुरुवारच्या दुपारच्या सुमारास दोन विद्यार्थ्यांच्या गटांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. हा वाद इतका चिघडला की त्यात कोयत्यासारख्या धारदार शस्त्राचा वापर करण्यात आला. हल्ल्यात अभिजित तुकाराम रायबोले वय वर्ष वीस, राहणार परतवाडा हा विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्या मानेवर कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो थोडक्यात चुकला असे प्राथमिक माहितीतून समजते. जखमी विद्यार्थ्याला तात्काळ अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या राड्याची चौकशी सुरू केली. दरम्यान प्रसारमाध्यमांनी जखमी विद्यार्थ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्याने काहीही बोलण्यास नकार दिला. या घटनेमुळे आयटीआय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळविले आहे.